तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पहिल्याच ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि या ठिकाणी आज आमचे मित्र अमोल यांच्यासोबत अ, फेरफटका मारण्यासाठी राणीच्या बाग भायखळा येथे आम्ही आलेलो आहोत. आणि माझ्या पा मागे पाहू शकता तुम्ही, पहिलंच आहे ते एलिफंटचं आहे. सध्या तरी मला वाटलं एकच ते आहे. अमोल पंधरा दिवसापूर्वी जेवून गेला.
टायगर.
टायगरसाठी तू लास्ट टाईम आला होतास तेव्हा टायगर दिसला होता का?
आम्ही दुपारी आलो असल्यामुळे आम्हाला टायगर दिसला.
टायगरची पण झोपाची टायमिंग होत असेल कदाचित. तर अस्वल तर दिसला. हे महत्त्वाचं आहे, लोकांना दाखवणं महत्त्वाचं आहे. वाघ संकटात आहे. तुम्ही पाहू शकता गर्दी. आज शुक्रवार असून देखील गर्दी आहे. आम्हाला काय वाघाचं दर्शन झालं नाही शेवटी. तुम्ही गर्दी पाहू शकता. आज शुक्रवार असून देखील गर्दी आहे. शनिवार रविवार तर असतेच गर्दी, पण आज शुक्रवार असून देखील गर्दी आहे या ठिकाणी.
या ठिकाणी शाळेची सहल आलेली दिसते कोणत्या तरी. या ठिकाणी एका कॅफेची देखील सोय केलेली आहे, कॅफे वाईल्ड म्हणून आहे. तर तुम्ही या ठिकाणी रिफ्रेशमेंट वगैरे घेऊ शकता, पॉपकॉर्न वगैरे याची देखील सोय करण्यात आलेली आहे. पाणगेंडा मला वाटतं आंघोळ करतोय चांगली मस्तपैकी, आणि कावळे काय मजा करतात त्याची. आणि शेवटी आम्हाला चितळाचं दर्शन झालेलं आहे. एकच चितळ दिसते ते. चितळ म्हणजे स्पॉटेड काय डिअर म्हणजे चितळ, एक हरणाचाच प्रकार आहे तो.
स्पॉटेड डिअर.
त्याच्या अंगावर फक्त असे टिपके टिपके असतात ना, आणि मग शिंग पण त्याची थोडी मोठी असतात.
हे Japanese rose garden आहे.
जापनीज म्हणजे हे सगळे गुलाबी जापनीज जातीचे आहेत का? त्यानंतर इथे एक कॅफेचं देखील सोय आहे. तुम्ही इथे कॅफेचा आस्वाद घेऊ शकता. पाहू शकता भरपूर अशी गर्दी आहे इकडे. काय काय याच्यामध्ये आयटम तर एकदम वेगळे वाटतात. सुपरस्टार पेंग्विनच्या इकडून
तो जो आहे हा ब्लॅक कलरचा तो गणेश म्हणून आहे.
गणेश काय
हा
गावाकडे त्याला वेगळाच काहीतरी, आपला गरुड पक्षामध्ये आम्ही सगळ्यांना म्हणतो, ज्यांची चोच मोठी असेल ना गरुड म्हणतो, पण हा त्याच्या फॅमिलीमधलाच प्रकार असेल असं वाटते.
हा करण पोपट.
काचेच्या आतमध्ये नाही आवाज जाणार आहे. काय काय पहा, हा एक पोपटाचाच प्रकार आहे, परंतु राखाडी म्हणजे त्याच्या कलरनुसार मला वाटतं त्याला नाव पडलं असेल ते, बरोबर ना? कलरनुसार त्याला राखाडी कलरचा असल्यामुळे
राखाडी कलर. आणि हा साठ वर्षांपर्यंत जगू शकतो.
त्याची लाईफ स्पॅन साठ वर्ष आहे. पण आम्हाला वाटतं इंडियातला नसेल ना?
नाही, इंडिया पण इंडियामध्ये आ- आढळतो.
आढळतो थोडासा घारीसारखा दिसतोय ते.
हे कॉकटेल म्हणून अं, प्रजाती आहे कॉकटेल.
कॉकटेल म्हणजे मला वाटतं एक प्रकारे लवबर्ड्स आहेत नाही,
हम्म.
लवबर्डचाच प्रकार आहे, म्हणजे त्याचं नाव कॉकटेल म्हणून असं काय ठेवलं आहे.
पांढरा आणि राखाडी.
ओके, मिक्स असतं म्हणून कॉकटेल असेल कलरनुसार.
हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि हा उडणाऱ्या पक्ष्यांमध्ये सर्वात मोठा पक्षी आहे.
राष्ट्रीय पक्षाचं ठीक आहे मला. Okay okay.
Tortoises have empty their lungs before they can go into the shell.
या ठिकाणी तुम्ही फरक जाणून घेऊ शकता. टर्टल अँड टॉर्टाईज हा दोन्हीमधला फरक स्पष्ट करणारा फलक या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे, जेणेकरून तुम्हाला दिसायला दोन्ही सेम वाटतात, पण त्यांची राहण्या राहणीमान वगैरे असं काहीतरी असेल, त्याच्यामध्ये फरक असेल. ते काम चालू आहे. मला वाटतं अजून काहीतरी नवीन नवीन मुंबईकरांना बघायला मिळेल. काम चालू आहे इकडे पूर्णपणे.
अं, याला काळा आवाक म्हणून म्हणतात, ब्लॅक आयबीस. याच्या गळ्यामध्ये स्वरयंत्रणा नसल्यामुळे तो डुरकल्यासारखा आवाज काढतो.
ओके ओके. आणि हा पाण्याच्या जवळ किंवा पाण्यामध्ये राहत असल्यामुळे त्याला पाणपक्षी म्हणून संबोधलं जातं कदाचित.
पाण्यामध्ये राहतो.
एक प्रकारचा बगळाच वाटतो, बगळ्याचाच प्रकार वाटतो ना.
हम्म.
बघण्यासारखा पण मोठा आकाराने मोठा.
मोठा आकाराने मोठा. इथे बघा त्यांना ते बाहेर उडू जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी जाळी लावलेली आहे.
हां, बारीक जाळी लावलेली आहे. नॅचरल हॅबिटॅट तयार करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी.
हां, पण राहिलं पाहिजे आणि पूर्णपणे त्याचा विचार करूनच तसं म्हणजे स्ट्रक्चर पण बनवलेलं आहे.
हम्म.
हे झाड ओरिजिनल असले आहे का?
हो, ओरिजिनल
आणि खालचा जो रॉक आहे तो मला वाटतं कदाचित त्याने बनवलेला दिसतोय ना.
तो बनवलेला आहे. आपण जो दाखवला तो आपल्याला थोडं इंटेलिजंट करा. हा जपानी क्रोंच आहे, हा काळी शेपटीवाला जपानी क्रोंच, तो आपण पहिला दाखवलेला.
ओके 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 नाही ब्लॅकवाले कोण?
हा ब्लॅक आयबीस म्हणून, हा, काळा आवाक.
ब्लॅक ॲबिस म्हणून. Okay okay. तर ते आपण काय यायला पाहिजे असं वाटतं तुला अमोल?
अ, इथे एक अ, शैक्षणिक लहान मुलांसाठी खूप चांगलं वातावरण वाटलं. त्यांना प्राण्यांची माहिती वगैरे, अ, पक्ष्यांची माहिती अगदी चांगल्या प्रकारे अ, इथे मिळेल.
म्हणजे आपण जे डिस्कवरीमध्ये बघतो त्याच्यामध्ये आणि इथे थोडा असा फरक जाणवतो आपल्याला.
हं. हां, इथे प्रत्यक्षामध्ये त्यांना सगळे प्राणी, पक्षी बघायला मिळतील आणि त्याच्याबद्दलची
की आपण आलो आणि म्हणजे ते प्राणी आपल्याला दिसले नाही तर थोडीशी आपली नाराजी होते. त्याचं काय कारण असेल?
हं, आता आपल्याला अ, एखाद्या प्लेसला व्हिजिट केल्यावरती सगळं तिथलं बघण्याची इच्छा असते. परंतु हे प्राणी अ, असल्यामुळे त्यांना तर अ, त्याबद्दल काही माहिती नसते की आपल्याला कोण बघायला वगैरे येणार आहे म्हणून.
बरोबर.
तर ते नॅचरल, हां, त्या नॅचरल जीवन.
त्यामुळे कदाचित ते घाबरत पण असतील कदाचित, तुम्हाला तर वाटतं. पेंग्विनमध्ये मला वाटतं पहिल्यांदा शंभर रुपये काहीतरी त्याच्यासाठी वेगळे चार्जेस होते, बरोबर ना?
हां, पेंग्विनसाठी अ, नवीन असताना त्यांना शंभर रुपये एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागत होते.
बरोबर,
परंतु आता आपल्या ज्या अ, तिकीट आहे त्याच्यामध्ये ते इन्क्लूड होतं आणि तुम्हाला पेंग्विनसाठी अ, वेगळे अ, तिकीट घेण्याची गरज पडत नाही.
रेग्युलर तिकीट आहे. बरोबर.
पेंग्विन बघून एक्झिट झाल्यानंतर अ, तिथून अ, आपल्याला कॅफेमधून एक्झिट करावी लागते. ते आपल्या व्हिडिओमध्ये ते आपण कव्हर केलेलं आहे. आणि
भरपूर सारी गर्दी होती तिथे पण, म्हणजे चांगल्या प्रकारचं दिसतंय. त्यानंतर वॉशरूमची वगैरे टॉयलेटची वगैरे देखील चांगली सोय आहे.
वॉशरूम पण वेगवेगळ्या ठिकाणी अ, भरपूर वॉशरूमचे अवेलेबिलिटी आहे आणि एकदम स्वच्छ आणि क्लिनलीनेस आहे त्याच्यामध्ये.
वेगवेगळ्या स्पॉटवर त्यांनी ठेवलेले आहेत. मला वाटतं हेच कारण आहे. पण प यापूर्वी देखील एवढीशी म्हणजे गर्दी नसायची, त्यामुळे नंतर मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी आता या सुविधा दिल्यामुळे.
हां. आणि स्कूलचे पिकनिक वगैरे पण आम्हाला भरपूर दिसलं या गार्डनमध्ये.
हां, एक स्कूलची आली होती, लहान लहान मुलं होती. आम्ही देखील तेव्हा गावी असताना सहलीला जायचो, पण आम्हाला असं म्हणजे त्या गावीच्या ठिकाणी असे झू वगैरे नसायचे. तर आपल्याला एक किल्ले किंवा असे म्हणजे थोडेसे इंडस्ट्रीयल, म्हणजे आता आम्ही कोल्हापूरला आम्हाला न्यायचे वारणा वगैरे.
अच्छा. हं. हं, हं.
म्हणजे त्यांचा उद्देश हाच असतो. निवांत बसलेलो आहोत. बऱ्यापैकी आम्हाला प्राणी वगैरे दिसले, वाघ वगैरे काही दिसला नाही. त्यानंतर पेंग्विन बघितलं, पक्षी बघितलं. पक्ष्यांमध्ये थोडंसं आम्हाला एक वेगळेपण वाटलं. तर काय वाटलं मला?
अ, त्यांच्यासाठी अ, इथे शेल्टर बनवलेले आहेत, परंतु त्यांनी स्वतः त्यांचे अ, घरटे बांधून तिथे त्यामध्ये ते राहतात.
बरोबर. आणि तिथे एक आर्टिफिशियल झाड होतं, त्यामध्ये टोपली पण होती, पण त्याच्यावरती न राहता त्यांनी स्वतःचे आपले घरटे बनवले आहेत.
ते एक
त्याच्यामुळे त्यांची मला वाटतं पैदास पण होते ना.
हां, आणि त्यामध्ये त्यांचं स्वावलंबी नेचर दिसून येतं.
हां, म्हणजे आपण त्यांना.